नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. व्यवसायातील रागातून व्यावसायिकाकडे शस्त्र ठेवणाऱ्या दोघांना मीरा भाईंदर गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने केली अटक. दोन पिस्तूल व जिवंत काडतूस केले जप्त.
माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली मागील बरेच दिवसांपासून मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयामध्ये अवैध दारू, ड्रग्ज तसेच हत्यारे यांच्या बाबत शोध मोहीम तसेच इलेक्शन्सच्या अनुषंगाने सर्व कारवाई आपली सुरू करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने आपल्या एका माहितीगाराने आज आपल्याला दिनांक 30 तारखेला क्राईम ब्रांच युनिट 1ला अशी माहिती दिली की अवैधरित्या गावठी पिस्टल तसंच काही राऊंड्स एका ठिकाणी उपलब्ध असल्याचे किंवा असल्याचे त्यांनी आम्हाला माहिती दिल्यावरून आलम स्टील अँड फर्निचर येथे आमच्या युनिट 1चे अधिकारी सिनियर PI Aviraj Kurade व त्यांची पूर्ण पथक हे तिथे गेले असता तिथं त्यांना एक गावठी पिस्टल आणि 10 राऊंड त्या आलम स्टील अँड फर्निचर या दुकानातनं प्राप्त झाले. त्या अनुषंगाने आपण फिरोज चौधरी आणि शाकीर वहाब या दोघांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतल्यानंतर ना त्यांच्याकडनं अजून एक गावठी पिस्टल आणि 6 राऊंड जप्त करण्यामध्ये यश मिळाले. त्या अनुषंगाने CR number 179/2024 अन्वये नयानगर पोलीस स्टेशनमध्ये आर्म्स ॲक्ट 325 तसेच मुंबई पोलीस अधिनियम 37(1)(3) 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या मध्ये अधिक तपास केल्यानंतर आपल्याला कळून आले की काश्मीरा पोलीस स्टेशनमध्ये देखील CR number 220/2024 प्रमाणे एक गुन्हा दाखल झालेला होता, ज्यामध्ये 2 गावठी पिस्टल आणि 43 राऊंड जप्त झाल्याची माहिती आपल्या पोलिसांना आणि त्यांनी त्यांच्या तपासामधनं त्यांनी ते निष्पन्न केलेले आहे. तपासामध्ये आम्हाला दिसून आले की या दोन्ही आरोपींनी आत्तापर्यंत 6 गावठी पिस्टल आणि जवळपास 60 राऊंड्स त्यांनी आणल्याचे आत्तापर्यंत आपल्याला कळालेले. त्यांची पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि पुढील तपास करीत आहोत. एक दृष्ट्या आपल्याला माहिती अशी पडती आहे की त्यांनी त्यांचे अमान स्टील आणि शादाब स्टीलचे अनीस खान आणि शादाब खान, कलीम शेख ह्या लोकांची, हे सगळे मावस भाऊ आहेत, सगळे नात्यातले आहेत आणि त्यांच्या आपसातील वैमनस्यामध्ये त्यांनी हे कृत्य केल्याचे प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. अजून ह्याच्या पुढचा तपास पोलीस करत आहेत. शाकीरवरती जो शाकीर वहाब जो आहे त्याच्यावरती जवळपास 7 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यापैकी बरेचसे गुन्हे जे आहेत ते मुंबई येथील गुन्हे दाखल असल्याचे दिसून.